ग्रामविकास मंडळ मुंबई आयोजित घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा
गणेशोत्सव प्रोग्राम साजरा करताय, लोकांना मोटिवेशन देत आहे. तर आम्ही एक छोटीशी संकल्पना घेऊन आलो, म्हणजे लोकांना
मुंबई मंडळातर्फे बसवलेला आरो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चला मोरया. गुड मॉर्निंग मंडळी, आज दिवस दुसरा आणि काल आपण मुंबईपासून गावापर्यंतचा प्रवास होता. त्याच्यानंतर आमचा जो भावकीचा गणपती आहे त्याची आमची पूजा झाली. संध्याकाळी आरत्या होत्या, आरत्यानंतर आरतीनंतर नाच होता. घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचं जे आयोजन केलेलं आहे, चला तर मग नेहमीप्रमाणे प्रत्येक दिवसाची सुरुवात ही विठ्ठलाच्या दर्शनाने. सो दर्शन घेतल्यानंतर कामाला सुरुवात. पांडुरंग हरी वासुदेव हरी. दरवाजे जड झालेले आहे जरा. पांडुरंगा, आपल्या घरच्या गणपतीचं दर्शन. तो माझे भाऊ किरण गायकवाड मुंबईतून आलेल काल रात्री. गणेशोत्सवाचा हाच एक फायदा आहे की गणेशोत्सवात आपले जे भाऊबंदकी असते त्यांना भेटायला मिळतं. अदरवाईज मुंबईत आपण विखुरलो गेलो आहोत कामधंद्याच्या निमित्ताने, मग या निमित्ताने तरी भाव भावांची भेट होते. सो काल पण आम्ही रात्री मजा केली, आज पण करू
नक्की.
हो. ग्रामविकास मंडळ मुंबई आयोजित घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा, या स्पर्धेतील पहिला गणपती आणि या घरचे यजमान आहेत कुणाल गायकवाड. सो त्यांना विचारूया की कोणत्या संकल्पनेतून हा गणपतीचं हे जे डेकोरेशन आहे, सजावट आहे, ती तयार करण्यात आलेली आहे.
गणपती बाप्पा.
हो
सर्वप्रथम मी आपले आभार मानतो की ही तुम्ही स्कीम म्हणजे जे बोलतात ना गणेशोत्सव प्रोग्राम साजरा करताय, लोकांना मोटिवेशन देत आहे. तर आम्ही एक छोटीशी संकल्पना घेऊन आलो, म्हणजे लोकांना की ज्या पूर्वी ज्याप्रमाणे पानांच्या पत्रावळ्या व्हायच्या, तर आता त्याचं रूपांतर प्लास्टिक फायबरमध्ये झालेलं आहे. तर आम्ही आमच्या डेकोरेशनमधून लोकांना संदेश देतोय की पुन्हा परत ते पानांच्या पत्रावळ्यामध्ये रूपांतर व्हावं आणि हा छोटासा संदेश आमच्या मार्फत गणेशोत्सव तर्फे गायकवाड फॅमिलीकडून आहे. धन्यवाद.
अजून एक आमचा आहे, आम्ही उत्सवाच्या दरम्यान आमचा एक ब्रीदवाक्य आहे, स्पर्धा नको उत्सव हवा.
उत्सव.
हा रेग्युलर झाला पाहिजे.
Okay okay. काकाच्या लोंब्या
छान.
पकडणार कोण? मारा भावना, मारा भावना, मारा. नाचू नाचा.
तो आता आम्ही चाललेलो आहोत, कुठे चाललो आपण? चक्कीवर.
चक्की.
तीन किलोमीटर लांब आहे.
आपण फिरायला
आणि त्याच्यानंतर आम्ही थोडंसं जाऊ कुंबळ्याला काही खरेदी करण्यासाठी आणि मग लगेच विसर्जन आहे, दिड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आहे, मग तिकडे जाऊ.
मम्मा, आपण फिरायला
आताच थोड्या वेळापूर्वी आम्ही नाचत होतो, मजा केली.
आता सगळ्यांच्या घरी नाचा, चार घरं ठेवा शिल्लक नाचायची गौरीची,
हा, पाठी पण लोक आहेत ना.
दिसतात ना तू?
बाकी नाचून घ्या, आहे की नाही ग? रोज आज दोन दिवस सोमवार मंगळवार.
बघ कसं शूट होते बघूया ह्या अँगलनी. छान आहे एकदम, काय बेकार नाही या अँगलनी सुद्धा.
असं येतं सगळं पूर्ण रोडच
सगळं पूर्ण रोड होतं. हा रोडला थोडेसे खड्डे बिड्डे पडलेत ना, ते थोडस हे झालंय.
मी नाही म्हणेल डॅडी, तुम्ही अध्यक्ष आहात ना, आपल्या घरात फोनचा टावर लावून घ्या.
हा,
आपल्या घरात नाही, सगळ्यांसाठी.
आपल्या गावात आणि फोनचा टावर आला. आता बाबा भरपूर परमिशन, भरपूर काय काय नाही मुंबईत हो, प्रत्येक
आणि मला जायला हे नाही
पण ते काय आमच्या गावात नाही कर्टेलचे आहे, काय त्याचा उपयोग आहे?
बिल्डिंग बिल्डिंग
नाही नाही टावर तो चालू नाहीये म्हणून तुम्हाला रेंज नाहीये.
नाही, तो त्या बांधून ठेवलेला आहे.
चालू असतं तर तुम्हाला रेंज येणार नाही असे नाही. हा,
कर्टेलला पण रेंज नाही ना बाहेर आल्यावर.
हो, खूप गाव आतमध्ये बोलवली जातात
हा
खूप गावात.
आता कुंबळ्याला टॉवर आहे तर कुंबळ्याला रेंज बघ जा कशी आहे ती.
हा
बापरे, रस्ते थोडे इकडे आतले आता पावसामुळे ना खराब झालेत. नुसतं रॅली स्पोर्ट सारखी गाडी चालवायला लागते, रॅली स्पोर्ट.
हा, ती पण मस्त असते एकदम.
<laughs>
नाही, ती पहिलं हाणामारी, तुझ्यात गुरं गेली, माझ्यात गुरं गेली,
हा रोड खूप छान आहे, खूप मस्त.
डॅडी,
आता ते करतील तिकडं बिनधास्त.
हा रोड कसा आहे?
मस्त आहे.
रबरा टिकली, रबरा टिकली सिम्पली वाबेसम.
तिथे नाही वाडा.
कसा आहे? रबरा टिकली सिम्पली वाबेसम.
ग्लास नाही घेतले ना आपल्या लोकांनी.
हा, अरे आरो बघायचा आहे ना, चला पटकन दोन मिनिटं.
चला, बॉटल नाही घेऊया, बॉटल नाही.
तुम्ही जा, तुम्ही बघून या, मी बाबूला घेऊन येतो.
हा, मला मी पण आलोय.
हे आपलीच लोक आहेत.
तो झोपलाय ना.
डॅडी, माझी सीट.
मुंबई मंडळातर्फे बसवलेला आरो.
आरो आरो आरो.
केची पण लावले काय?
चालू पण ते दाबायचं.
हा हा घे जरा भरून घे.
धर धर. कसं भरायचं?
मी दाखवतो.
थांब थांब थांब.
हा ते खाली दाबते, तू खाली घे.
नळ कसा?
हे खाली दाब ना.
हा, आणि चांगलं आहे ना प्यायला.
आणि चांगले हो, फिल्टर केलेलं आहे.
ते सगळं तिथून.
दाखव पिऊन.
दीड दिवसात आता दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. खूप काही घरांमध्ये दीड दिवसासाठी बाप्पा येतात आणि दीड दिवसांनी त्यांचं विसर्जन होतं. तो थोड्याच वेळात मुहूर्ताप्रमाणे बाप्पा निघतील आणि त्याची सुरुवात आता होत आहे. मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मोरया. सो आम्ही दोघे, हा माझा बालमित्र नितेश सावंत, आम्ही चाललो विस गणपती विसर्जनाला. दीड दिवसाचं गणपती विसर्जन आहे आणि तुम्ही बघू शकता आमच्या पाठी पण जनता भरपूर आहे. आम्ही काही दोघेच नाही आहोत आणि पुढे पण आहेत,
पुढे पण आहे. जेवढी मागे आहेत तेवढे
तेवढेच पुढे आहेत. आणि थोड्या वेळात आता विसर् श्रींचं विसर्जन होईल आणि त्याच्यानंतर आज नाचलो पण आम्ही भरपूर, तुफान नाचलेले आहेत, बोटं सुजलेली आहेत वाजून, ढोलकी वाजून वाजून आणि याला गाणी बोलून बोलून. <laughs> परवा गौरी येतील आणि आमची गणपती सजावट स्पर्धा, घरगुती गणपती सजावट स्पर्धा सुद्धा चालू आहे चालू आहे. ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवूच प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि दहा तारखेला त्याचं बक्षीस वितरण समारंभ आहे, गावदेवीच्या मंदिरात होईल, सो तो सुद्धा दाखवला जाईल, प्रसारित केला जाईल.
प्रसारित केला जाईल.
ओके, सो तुर्तास आता आम्ही विसर्जन, श्रींचं विसर्जन होईल आता दीड दिवसांच्या. आमच्या वाड्यातून ही मिरवणूक चाललेली आहे आणि पुढे आणखीन लोक त्याला जॉईन करतील.
लवकर या गावाला आम्हाला. मोरया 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 येत. मोरया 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 मोरया. बाबू गेला ना आता याला बेबीला भेटायला गेला पालगडला. पालगड. मोरया मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती. अरे रे रे, कॅमेरामॅनचे पाय भिजले. जाऊ दे आता.
स्विमिंग पूल राहायला.
आहे ना, फ्री आहे ना आपल्याकडे स्विमिंग पूल गावाला. आणि कमी आहे तरी आज पाऊस पडला भरपूर. मोरया मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. तळके माळ मुक्ता जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वस्त्रना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना कामाचा वाटता एक सदना. मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. त्या ठिकाणी रूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे पाय दोन्ही. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मंगल मूर्ती लवकर या. चला पाऊस यायला सुरुवात झालेली आहे.
हो, लवकर लवकर आपला जाऊ द्या विसर्जन होऊन टेन्शन.
विसर्जन होऊन हे कुठे जातात?
अरे इथे टाक ना.
मोरया. देव कुठं आहे? राय कुठे राय कुठे?
हा बघ आता कसा का कसा तू बोला ना पाणी नाही म्हणून.
मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या. चला या तुम्ही पण चालेल.
हा चला, आरामात आरामात आरामात. राजा कसा आहे?
गणपती बाप्पा
मोरया. आरामात आरामात प्रशांत, अवकाश तो मोठा गणपती आहे. हा कोणाचा आहे? हा पाठ कोणाचा आहे? मोरया
गणपती बाप्पा.
मोरया मोरया पुढच्या वर्षी लवकर या. या देव तुला घे थोडी. चला चला, गणपतीचं विसर्जन झालेलं आहे दीड दिवसाच्या. आता घरी जाऊया.
हे पकड, हे पकड, पकड. हे साईड साईड.
हे तिला पकडून ठेव. हम्म.